नमस्कार. मोठ्या प्रमाणावर उन्हाळा असल्याने मोठ्या प्रमाणावर त्रास लोकांना झाला. अनेक ठिकाणी तापमानाने सगळे रेकॉर्ड ब्रेक केले. असे असताना हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी देशात कधी मान्सूनचं आगमन होणार याविषयी अंदाज वर्तवलाय. या उन्हाळ्यात फारसा पाऊस झालेला नाही, परिणामी पावसाळ्यात समाधानकारक असा पाऊस होणार असा अंदाज डख यांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलाय. यामुळे शेतकरी सध्या पावसाची वाट बघत आहेत. यावेळी पंजाबराव डख यांनी यंदा 22 मेला मान्सूनचे अंदमानात आगमन होणार असल्याची माहिती दिली आहे. तसेच महाराष्ट्रात 12 ते 13 जूनच्या आसपास मोसमी पावसाला सुरुवात होणार असल्याचं पंजाबराव डख यांनी म्हटलंय. यावर्षी राज्यात मोठ्या प्रमाणावर दुष्काळ पडला, यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसला. आता राज्यात पेरणीयोग्य पावसाला 22 जून नंतर सुरुवात होईल अशी माहिती देखील डखांनी दिली आहे. दरम्यान 22 मेला मान्सूनचे अंदमानात आगमन होणार आहे, तर महाराष्ट्रात 12 ते 13 जूनच्या आसपास पाऊस होणार आहे. यामुळे शेतीच्या पूर्व मशागतीला सुरुवात देखील झाली आहे. पंजाबराव डख यांनी यंदा 22 मेला मान्सूनचे अंदमानात आगमन होणार असल्याची माहिती दिली आहे. यंदा जुलै महिन्यात जास्तीचा पाऊस, ऑगस्ट महिन्यात कमी पाऊस आणि सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात जोरदार पाऊस होणार असंही त्यांनी म्हटलंय. राज्यात पूर्व मोसमी पावसाला पोषक परिस्थिती तयार होत आहे, यामुळे शेतकरी याकडे लक्ष देऊ नये. पंजाबराव डखांनी म्हटल्याप्रमाणे आजपासून अर्थातच 7 मे पासून ते 11 मे 2024 पर्यंत राज्यातील विविध भागांमध्ये मुसळधार पूर्व मोसमी पाऊस पाहायला मिळू शकतो. यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. आता येणाऱ्या काळात काय परिस्थिती राहणार हे लवकरच समजेल. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.